इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी गुन्हे शोध पथकाच्या सहाय्याने उत्कृष्ट कामगिरी करत जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण करून खंडणी प्रकरणातील 6 महिन्यांपासून फरार आरोपीच्या मुसक्या आवळले. 21 मे रोजी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली. इंदिरानगर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 397/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 140(2), 308(5), 127(3) दाखल गुन्ह्यातील हवा असलेला आरोपी आकाश वानखेडे हा नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय परिसरात मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी यांनी सापळा रचून हवा असलेला आरोपी आकाश वानखेडे याला शिताफीने ताब्यात घेतलंय. वानखेडे हा इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील हिस्ट्री शीटर आहे. त्याच्याविरुद्ध यापूर्वीही अंबड, इंदिरानगर, गंगापूर पोलीस ठाणे येथे विविध कलमा अन्वये गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार करीत आहेत. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.